एक प्रश्न एक गुण. एक्स चे 5% बरोबर 50, तर एक्स ची किंमत किती? परीक्षेत आलेले प्रश्न घेतलेले आहे मित्रांनो. प्रत्येक प्रश्न तलाठी किंवा Police Bharti या एक्झाम्समध्ये आलेले आहे, ठीक आहे, किंवा सरळ सेवा भरतीमध्ये. बघा एक्स चे 5%, तर एक्स चेचा अर्थ काय होतो मित्रांनो गणिताच्या भाषेत गुणाकार. 5 जसेच्या तसे घेतले, टक्के इथे ऑप्शनमध्ये कुठे पर्सेंटेज असं चिन्ह दिसत आहे का परत बघा. इथे प्रत्येक प्रश्न समजून सांगताना मी या पद्धतीत सांगितलेलं आहे. इथे पर्सेंटेजचं चिन्ह आहे का नाही, म्हणजेच हे पर्सेंटेजचं चिन्ह आपण ठेवू शकतो का नाही, तर याच्याऐवजी काय करत असतो, पर्सेंटेजच्या ऐवजी 1/100 यूज करायचं, ठीक आहे. प्रत्येक जागेवर पर्सेंटेजच्या ऐवजी 1/100, बरोबरचं चिन्ह जसेच्या तसं, बरोबरच्या तिकडे किती आहे 50. बघा हे इक्वेशन तयार झालं मित्रांनो दिलेल्या प्रश्नावर. आता तुम्हाला काय शोधायचं होतं, एक्स ची किंमत, तर एक्सला याच बाजूला ठेवा, बाकी प्रत्येक संख्येला त्या बाजूला वाढवा. तर एक्स इकडेच ठेवले, बरोबरचं चिन्ह जसेच्या तसं, हे 50 जसेच्या तसे, इथे जे 100 आहे हे कुठे दिलेले आहे बरोबरचे या बाजूला छेदामध्ये, तर त्या बाजूला जर पाठवले या बाजूला तर कुठे होणार आहे अंशामध्ये जातील, म्हणजे गुणिला 100. हे जे 5 आहे हे कुठे अंशामध्ये आहे, तर बरोबरच्या त्या बाजूला पाठवले तर काय होणार आहे मित्रांनो ते छेदामध्ये. तर इथे काय झालं मित्रांनो 5 1 5, 5 10 50, तर 10 गुणिला 100चं उत्तर काय आलं मित्रांनो 1000. समजलं का मित्रांनो? तर उत्तर काय येणार आहे मित्रांनो ऑप्शन बी.